यंदा कर्ज पाहिजे होतं, त्यावेळेला आपल्या कारखान्याचं जून जुलै महिन्यामध्ये एन पी ए खातं नव्हतं. आणि याच्या साक्षीला आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय पवार साहेब आहेत की आपल्या कारखान्याचं खातं जुलै महिन्यामध्ये एन पी ए नसताना अडवलं गेलं आणि सांगतात आम्ही काय केलं. त्या मधल्या काळामध्ये एवढे प्रयत्न केले, मी असल, कारखान्याचा चेअरमन ऋषिराज पवार असल, मी पवार साहेबांच्याकडे कमीत कमी वीस वेळाला गेलो, पण पवार साहेबांनी सतत मदत करण्याचा प्रयत्न केला. फक्त ती फाईल सरकारी दरबारी गेल्याच्या नंतर तिथं अडवली गेली, पण कधी पवार साहेबांनी आम्हाला नाउमेद होऊन दिलं नाही, जयंत पाटील साहेबांनी आम्हाला नाउमेद होऊन दिलं नाही की अरे ह्याला कर्ज दिलं पाहिजे. बँकेचे चेअरमन असतील, एम डी असतील, त्यांना साहेबांनी बोलून घेतलं, सगळ्यांना सांगितलं, पण गाडं का नडलं हो? का नडलं? कशामुळे नडलं आपलं? आपण पवार साहेबांच्याकडं असल्यामुळं आपल्याला फाईल आपली थांबली गेली.